आज मी तुम्हाला तांबड्या मेंढ्याबद्दल माहिती देणार आहे. तसेच त्या मेंढ्याचं जसं की उत्पन्न कशा प्रकारे असतं किंवा त्या किती रुपयाला खरेदी केल्या पाहिजेत ह्यावर व्यवस्थितपणे मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता काय असते माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रात काही लोकांनी त्या तांबड्या मेंढ्या आणलेल्या आहेत, पण काय आहे माहिती आहे का, ते आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन काहीतरी आणलं म्हणजे त्याला बरंच काही मार्केट आल्यासारखं असं असते आणि प्रत्येकाला एक छंद असतो की हां वाटतं आपल्याकडे पण तांबड्या मेंढ्या पाहिजेत. पण विषय काय असतो की त्याची किंमत महाराष्ट्रामध्ये बरीच अशी किंमत त्याची घेतली जाते. आता उत्पन्न त्या मेंढीचं चांगलं आहे, ससा करून नॉर्मल आपल्या मेंढीसारखीच मेंढी आहे, असं काही वेगळं त्यात नाही आहे. म्हणजे जेणेकरून त्या मेंढीला एक पिल्लू होतं, म्हणजे सहा महिन्याला एक पिल्लू म्हणजे असं होतं, म्हणजे वर्षामध्ये दोन वेळा पिल्लं होतात. काही मेंढ्यांना त्यातल्या नॉर्मल आपल्या जशा मोठ्या मेंढ्या असतात कोट्याला वगैरे, तर अशा मेंढ्या असतील तर त्यांना दोन दोन पिल्लं होतं, म्हणजे वर्षात चार पिल्लं होतात त्या मेंढीला, बरोबर. एका येताला दोन पिल्लं म्हणजे वर्षात दोन येतं होतात, बरोबर. दोन वेळा त्या मेंढीला पिल्लं होतात, तर अशी चारही पिल्लं त्या मेंढ्यांना होतात. आता नॉर्मल आपल्या मेंढीसारखंच आहे, पण ह्या मेंढ्या शक्यतो आजारी पडत नाहीत. आणि हे एक तुम्हाला सांगायचं झालं तर ही मेंढी कर्नाटकमध्ये तुम्हाला किंवा बेंगलोर साईडला त्या साईडला जास्त आढळते ही मेंढी. आपल्या भागामध्ये कदाचितच काही लोकांनी आणलेले आहेत. आणि ह्या मेंढीचा म्हणजे असा झिरो मेंटेनन्स म्हणू शकता, म्हणजे आजाराच्या बाबतीत म्हणतोय बरं का. खादगी तर आपल्या मेंढ्यासारखी खादगी लागते असं काही तिला नाही की वल्ल म्हणजे वल्लच पाहिजे किंवा सुका म्हणजे सुका चारा पाहिजे किंवा खुराक पाहिजे, अशातलं काही राहत नाही. जसं की आपली देशी गावरान मेंढी राहते ना, तशा पद्धतीने ही मे पण मेंढी राहते. पण ह्याचं शरीर काय राहतं, आपल्या देशी गावरान मेंढीपेक्षा ह्याचं शरीर मोठं राहतं, बरोबर. त्यामुळं ह्याची जी कोकरी असतात ती लांबार उभार किंवा मोठी होतात. आणि ही वजनवाढीला जसं की आपलं गावरान देशी मेंढ्या असतात त्यापेक्षा जराशी वजनवाढीला म्हणजे ग्रोथ आहे ह्यामध्ये, आणि ह्याची कोकरी मोठी होतात, बरोबर. त्यामुळं तुम्हाला काय होतं की ह्याचं एक फास्टमध्ये उत्पन्न घ्यायला भेटत असते त्याचं, आणि जेणेकरून जास्त म्हणजे खुराकावरती वगैरे ह्या पिल्लांना खर्च होत नाही. कारण असं आहे की ह्या मेंढ्यांना दूध भरपूर प्रमाणात असते, या जवळ आसपास एक लिटरच्या आसपास ह्या मेंढ्यांना दूध असते या, बरोबर. आता तुम्ही माणसाल प्रत्येकाला पाहिजे तर चाऱ्यावर पण का कुठेतरी डिपेंड राहत असतो, म्हणजे दूध किती द्यायचं किंवा काय करायचं हे चाऱ्यावरती पण राहत असते, बरोबर. आता त्याचप्रमाणे ह्या मेंढीची महाराष्ट्रामध्ये जास्त जसं की किंमत बोलली जाते. काही लोकं म्हणतात की जसं की तीन महिन्याचं चार महिन्याचं जे कोकरं आहे त्याला जवळ आसपास दहा दहा बारा बारा हजार रुपये मागितले जातात. तर तसं काही नाही. तुम्ही जर कर्नाटक म्हणजे जिकडं विजापूर वगैरे खालतं जर आळंद वगैरे इकडं जर कर्नाटकामध्ये जात असाल किंवा तिकडच्या जर बाजाराला गेला तर तुम्हाला सरासरी सरासरी म्हणजे जसं की आपल्या इथं चालतं पाच साडेपाच हजार रुपये, सहा हजार रुपये किंवा सात हजार रुपये ह्या रेंजमध्ये तुम्हाला नर किंवा माद्या तिथून भेटून जातात. आता हे तसं म्हटलं तर हे बाहेरचं ब्रीड आहे, जसं की बोललं जातं.
हे राजस्थान भागातलं हे ब्रीड आहे तसं म्हटलं तर, पण त्याचा शोध असा लागलेला आहे की हरणाचं क्रॉसमध्ये ते म्हणजे मेंढीला हरण क्रॉस करून ते पिल्लू जन्माला आलेलं आहे, म्हणजे ती मेंढी जन्माला आलेली आहे असं म्हणजे त्यातला बोललं जातं. तर मला पण कन्फर्म माहीत नाही, पण असं त्या भागात कर्नाटकातले काही मेंढके असं म्हणतात की मेंढीला हरण क्रॉस करून हे पिल्लू जन्माला आलेलं आहे आणि त्याच्या ह्या मेंढ्या आहेत, म्हणजे असं आहे, बरोबर. तर ते दिसायला वगैरे म्हणजे तसं दिसतं, पण त्याचा कलर वगैरे असा तांबडाच राहतो आणि उंचीला लांबार उभार असं भरपूर राहतं. आता ज्यांना देखणं करायचं, देखणा वगैरे काही भाग नाही, फक्त काय आहे की हे एकदम असं देशी गावरान मेंढी म्हणतो तशा पद्धतीने आहे. ह्या मेंढीला दूध फक्त जास्त आहे. म्हणजे ही मेंढी कोणासाठी फायद्याची आहे माहिती आहे का? तुम्हाला वाटतं ना नारी सुवर्णा मेंढी करावी, तर नारी सुवर्णा मेंढीपेक्षा ही मेंढी चांगली आहे. म्हणजे तुम्हाला मग बंदिस्तमध्ये वगैरे काही खर्च नाही वगैरे आणि मेंटेनन्स नाही म्हणजे, बरोबर. तर त्यामध्ये म्हणजे हे तुम्हाला परवडण्यासारखी मेंढी आहे. आता तुम्हाला जर महाराष्ट्रात जरी ह्याची कोकरी वगैरे खरेदी करायची असतील तर तुम्हाला पाच सहा हजार, साडेपाच हजार रुपये किंवा सात हजार, पावणे सात हजार रुपये, सव्वा सात हजार रुपये ते साडेसात हजार रुपये ह्या रेंजमध्ये जर पिल्लं भेटत असतील तर तुम्ही खरेदी करा. जास्त आगाडच्या बगाड जर तुम्ही रेट दिला तर मित्रांनो तुम्हाला इकायला, तुम्हाला घ्यायला तुम्ही घेऊ शकता, पण तुम्हाला इकायला तेवढे पैसे येत नाहीत, एवढं ध्यानात ठेवा, बरोबर. आता शेतकरी म्हणजे काय असतो की हा मस्त आहे की आवड आहे, सगळं घर आहे, आपण खरेदी केली, बायचान्स होऊन द्या काही इमर्जन्सीमध्ये तुम्हाला पैसे म्हणजे लागायचे झाले, बरोबर, दवाखान्याला म्हणा किंवा काहीही कारण असू शकतं, तर त्यामध्ये विकायलाही पैसे आले पाहिजे. तर आपण काही चार सहा महिने कष्ट केलं तर आपल्यालाही काही ना काही फायदा भेटला पाहिजे, प्रॉफिट भेटलं पाहिजे. तर ह्या गोष्टी सर्व बघितल्या पाहिजेत तुम्ही आणि मग त्याची खरेदी केली पाहिजे. आता डायरेक्ट तसे काही व्यापारीही आहेत आपल्या इथं डिलिव्हरी करतात किंवा हे करतात म्हणजे पोच करतात. अशा व्यापाऱ्यांचे मी काही म्हणजे किलोवरती तुम्हाला जर घ्यायचे असतील आणि किंवा तुमचा काही किलोवरती माल विकायचा असेल तर आपल्या चॅनलच्या सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जॉईन म्हणून ऑप्शन येत असेल, तिथं क्लिक करून आतमध्ये जॉईन होऊ शकता. आतमध्ये जवळजवळ सत्तर ऐंशी व्यापाऱ्यांचे नंबर दिलेले आहेत, तर त्या व्यापाऱ्यांना तुम्ही एस एम एस किंवा कॉल करून त्यांच्याकडून काही जातीची अशी चांगल्या चांगल्या क्वालिटीची तुम्ही पिल्लं घेऊ शकता किंवा तुमच्या काही शेळी, बोकड वगैरे काही मेंढ्या असतील तर त्यांचे काही पिल्लांची वगैरे विक्री करायची असेल तर तिथं तुम्ही विक्री करू शकता, बरोबर. आता ह्या मेंढीचं नाव जर तुम्हाला माहिती असेल तर ह्या ना मेंढीला एकतर महाराष्ट्रामध्ये वेगळंच म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये दोन तीन नावानं त्याची ओळख आहे, जसं की हेगडी म्हणून ह्या मेंढीची ओळख आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून होते. आता बरेच लोक काही पण म्हणतात आणि बरेच काही नावं पण आहेत. आता कर्नाटकमधले लोक वेगळ्याच नावानं बोलतात, तर जसं की राजस्थानमधले लोक वेगळ्याच नावानं बोलतात. त्यामुळं तुम्ही नावावर न जाता तुम्ही फक्त त्याची व्हरायटी बघितली पाहिजे तिची. आता ह्याची ओळख म्हणजे काही नाही, त्याचा कलर एक ओळख आहे, तोंड एक सरळ आपलं शेळीसारखं तोंड येतं, जसं की गावरान देशी शेळी असते तसं तोंड येतं. नॉर्मल शिंगा आली तरी येतात, नाही तर नाही येत काही.
काही मेंढ्यांना. आणि दुसरं लांबार उभार उंची आणि पूर्ण तांबडा कलर असा ह्या मेंढ्यांना येतो. आता ह्या मेंढ्यांची विकायला जरी मेंढी म्हणलं तर जास्त अशी काही किंमत चालत नाही. बारा तेरा साडेबारा हजार रुपयेपर्यंत तुम्हाला गाभण मेंढ्या किंवा पिल्लाच्या मेंढ्याही तिथं खाली भेटून जातील, म्हणजे कर्नाटक भागात. आता तुम्ही व्यवस्थित बघून घेणं हे गरजेचं आहे, बरोबर. लावरी आणणं किंवा ह्या, आणि एक आहे की ह्या मेंढ्यांचं तुम्हाला एक सांगतो, ह्या मेंढ्यांचं वर्षातून दोन येतं फिक्स होतात बरं का. म्हणजे आपल्या शेळीची कशी होतात तसं या मेंढीची होतात, बरोबर. जसं की आपल्या ज्या नॉर्मल बाकीच्या मेंढ्या असतात ना, त्यांची शक्यतो दोन येतं वर्षातून होत नाहीत, म्हणजे व्यवस्थितपणे तुम्हाला सांभाळणी करावं लागते त्याची, बरोबर. आता काही लोकं म्हणतील आमची तर होतात, अरे भाऊ तुम्ही व्यवस्थित त्याला खायला घालताय त्यामुळे तर दोन येतं होतात ना. तुम्ही जर जराशी त्याच्या खाण्यापिण्यात जर कमजोरी केली तर तुमची दोन येतं होत नाहीत, म्हणजे वर्षापुढं टाईम जाणार किंवा दीड वर्षही लागतं, बरोबर. तसं ह्या मेंढीचं नाही, शेळीसारखं वर्षात दोन वेळा पिल्लं ह्या मेंढीला होतात. आता पिल्लाचं कसं आहे की शक्यतो एकच पिल्लं होतं, पण काही ज्या मोंड मेंढ्या शरीरानं मोठ्या आहेत त्यांना दोन दोन पिल्लं होऊन जातात, बरोबर. तर मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.